उत्तरायणाला सुरुवात झाल्यानंतर जगप्रसिद्ध वेरूळ लेणीतील चैत्यगृहात असलेल्या गौतम बुद्धांच्या मूर्तीवर पायापासून ते चेहऱ्यावर सूर्याची किरणे विसावतात, यालाच किरणोत्सव म्हणतात. हा किरणोत्सव लेणीत सोमवारी जगभरातील पर्यटकांनी अनुभवलाय.
यंदा हा किरणोत्सव डोळ्यात सामावून घेण्यासाठी गेल्या वर्षीच्या तुलनेत दुप्पट अभ्यासकांसह पर्यटक दाखल झाले होते. पहिल्या दिवसाच्या किरणोत्सवाच्या अभ्यासासह आनंद घेण्यासाठी 10 ग्रुपमध्ये 2500पेक्षा अधिक अभ्यासकांची नोंद आहे, अशी माहिती मूर्ती आणि शिल्प संशोधन संस्थेचे सचिव डॉक्टर संजय पाईकराव यांनी दिली. 10 नंबरच्या लेणीतील गौतम बुद्ध मूर्तीवर किरणोत्सव सोहळा पर्यटकांसह भाविकांना अनुभवास मिळाला. स्थापत्यकलेचा अद्भुत नमुना असलेल्या जगप्रसिद्ध वेरूळ लेणीत एकूण 34 लेणी असून यामध्ये 12 बौद्ध लेणी आहेत. तर यातील 10 नंबरची बौद्ध लेणी ही चैत्य, तर बाकीच्या बौद्ध लेणी ह्या विहार असून यातील 10 नंबरच्या बौद्ध लेणीवर सूर्य उत्तरायणला जात असताना सूर्यकिरणे येत असतात. ही सूर्यकिरणे मूर्तीच्या चेहऱ्यावरती सोमवारी आले. महाराष्ट्रातील बौद्ध लेणीतील हा शेवटचा चैत्य असून हा महायाना समर्पित आहे. या किरणोत्सवाप्रसंगी भंते डॉक्टर चंद्रबोधी, भदंत करुणानंद थेरो, भदंत नागसेन थेरो, थाई भिक्खू संघ आणि भारतीय भिक्खू संघ, सूर्यकांत गाडे, विनिता सातदिवे, सूरज जगताप, महेंद्र शेगावकर, भीमराव तायडे आदींसह हजारो अनुयायी उपस्थित होते.
आजचा हा अविस्मरणीय प्रसंग आहे आणि आम्ही इथं राहून सुद्धा पहिल्या वेळेस बघितला. याची देही याची डोळा तर खूप अप्रतिम आणि खूप आनंद झाला आम्हाला. आणि इथनं जगभरातून लोक आलेले आहेत ते बघायला आणि त्यांनी खूप खूप आनंद लुटलेला आहे. आणि औरंगाबादमधील विदेशातील भिक्खू संघाने येथे येऊन वंदना परित्राण पाठ घेतलेला आहे. वातावरण खूप मंगलमय झालेलं आहे आणि या लेणीला दरवर्षी आपल्या भारतातील उपासकांनी अवश्य यावे आणि हा प्रसंग बघावा ही मी सगळ्यांना विनंती करते. भिक्खू संघाचे पण स्वागत, त्यांचं खूप खूप आभार मानते. जय भीम.
बुद्धाच्या पायापासून तर डोक्यापर्यंत खगोलशास्त्रीय नियमाप्रमाणे बुद्धाच्या चेहऱ्यापासून तर डोक्यापर्यंत किरण पाहिली आहे आणि ती एक खरोखरी आपल्या लोकांसाठी पर्वणीच आहे आणि हे पाहून अत्यंत मनापासून आनंद झाला. जय भीम.
मी डॉक्टर संजय पाईकराव, सचिव, मूर्ती व शिल्प संशोधन संस्था, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठ, औरंगाबाद. आज जो वेरूळच्या 10 नंबरची लेणी आहे या ठिकाणी किरणोत्सव होत आहे. खगोलशास्त्र आणि स्थापत्यशास्त्राचा एक आजोड नमुना या ठिकाणी पाहायला 4:30 ते 5:30 पर्यंत मिळतो. बुद्धाच्या पायापासून ते बुद्धाच्या डोक्यापर्यंत हा सूर्यप्रकाश दरवर्षी 10 मार्चला येत असतो आणि उत्तरायणानंतर हा सूर्यप्रकाश सातत्याने वाढत असतो. पण आजचं जे महत्त्व आहे या महत्त्वामध्ये आपल्याला असं दिसून येते की बुद्धाचा जो पूर्ण एक बुद्ध एक तेज आहे, सूर्य एक तेज आहे, या दोन तेजाची एका ठिकाणी भेट होण्याचं हे संगमाचं स्थान म्हणजे वेरूळची 10 नंबरची लेणी. धन्यवाद.
मी भिक्खू नागसेन, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर.
आज खऱ्या अर्थानं आम्ही वेरूळ या ठिकाणी आलो आहे. ही लेणी नंबर 10 आहे. या ठिकाणी किरणोत्सव होत असतो. किरणोत्सव म्हणजे काय, तर आज भगवान बुद्धाच्या मूर्तीवरती, चैत्यावरती आणि स्तूपावरती खऱ्या अर्थानं अतिशय लख्ख असा प्रकाश, सूर्याचे किरण या ठिकाणी येत असतात. आणि हा दिवस या वर्षामध्ये फक्त एकदाच होत असतो. 10 मार्चलाच हा किरणोत्सव होत असतो आणि तो अतिशय महत्त्वाचा क्षण पाहण्यासाठी आपण पाहतो की चहूबाजूने लोकांची गर्दी आहे. हे या लेणीचे वैशिष्ट्य आहे. बुद्धांचा जसा दिव्य प्रकाश होता, ते दिव्य प्रकाश काय असतो खऱ्या अर्थाने भिक्षूने, त्या तत्कालीन राजाने, तत्कालीन लेणी निर्मात्याने हे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. उपासकांनो, उपासिकांनो, आपल्याला या किरणोत्सवाच्या खूप शुभेच्छा.
2025 वेरूळ येथील बौद्ध लेणी क्रमांक 10 या ठिकाणी खगोलशास्त्रीय वैशिष्ट्यामध्ये आजच्या या दिवशी चैत्यगृहामध्ये बुद्धाच्या मूर्तीसमोर सूर्याची किरणं वर्षातून एकदाच 10 मिनिटासाठी ह्या चैत्यगृहाला प्रकाशित करीत असतात. किरणोत्सर्ग म्हणून हा महोत्सव पाहण्यासाठी या ठिकाणी हजारोंच्या संख्येने बौद्ध अनुयायी, बौद्ध भिक्खू या ठिकाणी उपस्थित आहे. खगोलशास्त्रीय बौद्ध दृष्टिकोन आपल्याला याच्या माध्यमातून माहिती मिळते की त्या काळातील खगोलशास्त्र किती प्रगत होतं की सूर्याच्या कलेप्रमाणे त्या दृष्टीनं ती लेणी या ठिकाणी कोरलेली आहे. आणि आज ह्या लेणीचं वैशिष्ट्य असं आहे की या ठिकाणी चैत्यगृह आहे, स्तूप आहे, चैत्य आहे, त्याचबरोबर बोधिवृक्ष आहे आणि ज्या ठिकाणी भगवंतांना ज्ञान प्राप्त झालं असं ते वज्रासनसुद्धा या ठिकाणी आहे. जसं जसा ह्या लेण्यांचा विकास होत गेला, मूर्तिकलेचा विकास होत गेला, तसं भगवंताची धम्मचक्र अनुप्रवर्तन मुद्रासुद्धा याच लेणीमध्ये आपल्याला पाहावयास मिळते. हा अनोखा किरणोत्सव पाहण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्व एकत्र आलेलो आहोत. धन्यवाद.